नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, या ठिकाणी आज तुमच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न आहेत. कोणत्या जिल्ह्याचे हॉल तिकीट अंगणवाडी सुपरवायझरचे आले, कोणत्या जिल्ह्याचे अंगणवाडी सुपरवायझरचे हॉल तिकीट आले नाहीत, पेसामध्ये कोणते जिल्हे आहेत, पेसामध्ये कोणते जिल्हे नाहीत, याची संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण घेणार आहे. तसंच पेसावाल्यांची परीक्षा कधी होणार हे सुद्धा माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहे. त्यामुळे तुम्ही कोणतंही टेन्शन घेऊ नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसंच तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर या ठिकाणी खास तुमच्यासाठी अंगणवाडी दोन हजार पंचवीस काय आहे, अंगणवाडी दोन हजार पंचवीस हे टेलिग्राम चॅनल मी तुमच्या मित्र सगळ्यांना या ठिकाणी परीक्षेला जाणाऱ्या केंद्रातील लोकांसाठी तयार केलेला आहे ग्रुप. या ग्रुपवर जाऊन तुम्ही तुमची चर्चा करू शकता. काय करू शकता? चर्चा करू शकता अंगणवाडी दोन हजार पंचवीस या ठिकाणी. तर आपण आज संपूर्ण मी तुम्हाला पेसामधल्या जिल्ह्याची लिस्ट दाखवणार आहे. तर त्या ठिकाणी सगळ्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आणि सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. जे परीक्षेला जातील त्यांनी जाताना तुमचं ओरिजिनल आधार कार्ड वगैरे घेऊन जा, हॉल तिकीट घेऊन जा, तुम्ही जो फॉर्म भरलाय तो घेऊन जा. लक्षात ठेवा, हॉल तिकीट फेकून देऊ नका, त्याच्या दोन प्रती ठेवून द्या आणि या ठिकाणी जास्त खाऊ नका, म्हणजे झोप येणार नाही. त्या ठिकाणी ही जाण्याच्या अगोदर ज्या विद्यार्थ्यांना उशिरा माहीत झालं आहे की तुमची परीक्षा आहे त्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ स्टेटसला ठेवा, जेणेकरून तुमच्या मित्रमैत्रिणी की ज्या ठिकाणी परीक्षेत फॉर्म भरले असतील त्यांना माहिती होऊन जाईल. अन्यथा असं होऊ नये की त्यांना या ठिकाणी माहीत झालं नाही. आणि ज्यांना वेळेवर माहीत झालं असेल, ज्यांनी अभ्यास अजून सुरू केला नसेल त्यांनी कुठलेही टेन्शन घेऊ नका, कारण की परत जाहिरात येऊ शकते. तसंच अंतर्गत जाहिरातसुद्धा लवकरच येणार आहे. पाचवी जागांची जाहिरात आलेली आहे, म्हणजे येईल, त्याच्यामध्ये तुम्हाला चान्स परत भेटू शकतो. त्यामुळे कुठलेही टेन्शन घेऊ नका, जे झालं ते झालं. त्याच्यासाठी बाकी आपल्या रेग्युलर बॅचेस आणि स्पेशल लोकांसाठी मेंटरशिप बॅच आहे की जे या ठिकाणी शेवटची ज्यांची त्यांचा चान्स आहे त्यांच्यासाठी स्पेशल मेंटरशिप बॅच आहे. आणि ज्यांना पेपर कठीण झाला आहे त्यांनी टेन्शन न घेता पुढच्या परीक्षेची तयारी करायची आहे, त्यासाठी मी हा खास व्हिडिओ टाकत आहे. तर या ठिकाणी आतापर्यंत आपले खूप सारे विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत. या ठिकाणी प्रत्येकजण एल एस ओपदी वेगवेगळ्या पदावर या ठिकाणी लॅब सायंटिफिक ऑफिसर असतील, या ठिकाणी laboratory technician, lab scientific officer, नंतर या ठिकाणी आरोग्य निरीक्षक, हेल्थ सुपरवायझर अशा वेगवेगळ्या पदी, पुणे महानगरपालिका स्वच्छता निरीक्षक, L S O, C T T, malaria ह्या सगळ्या विद्यार्थी आपले सिलेक्ट झालेले आहेत. तुमचेसुद्धा फोटो या सिलेक्शन लिस्टमध्ये येणार आहे, त्यामुळे चांगला अभ्यास करा. बघा, बहुउद्देशीय कर्मचारी असे खूप सारे विद्यार्थी या ठिकाणी तुम्हाला सांगू शकत नाही असे विद्यार्थी आहेत. तर आता तुम्ही बॅचेस जॉईन करू शकता किंवा नोट्स वाचू शकता. तर तुम्हाला या ठिकाणी आता पेसामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, जे जिल्ह्यांचे नाव मी घेईल त्या जिल्ह्यांचे हॉल तिकीट सध्या आलेले नाहीत.
या ठिकाणी पेसामध्ये कोणकोणते आलेले आहेत बघा. रायगड जिल्हा पेसामध्ये आहे, ठाणे जिल्हा पेसामध्ये, नाशिक जिल्हा पेसामध्ये, धुळे जिल्हा पेसामध्ये, जळगाव पेसामध्ये, अहमदनगर पेसामध्ये, पुणे जिल्हा पेसामध्ये, नांदेड जिल्हा पेसामध्ये, अमरावती जिल्हा, यवतमाळ जिल्हा, नागपूर जिल्हा, भंडारा जिल्हा, चंद्रपूर जिल्हा, गडचिरोली जिल्हा या चौदा जिल्ह्यातील अडुसष्ट तालुक्यामधून एकूण सहा हजार नऊशे बासष्ट गावे आणि तेरा शहरे हे आदिवासी उपयोजना क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आलेले आहेत. लक्षात ठेवा, किती किती जिल्हे आहेत? चौदा जिल्हे या ठिकाणी आहेत. ज्या चौदा जिल्ह्याची मी नावं घेतलेली आहेत हे चौदा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी परत मी तुम्हाला नावं लिहून देतो वाटलंच तर. रायगड, ठाणे, नाशिक, पालघर, धुळे, जळगाव नगर, धुळे, जळगाव, अहमदनगर, नंतर पुणे, नांदेड, अमरावती, यवतमाळ, पुणे, नांदेड, अमरावती, यवतमाळ, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, यवतमाळ, गडचिरोली. तर हे सगळे या ठिकाणी परत मी वाचतो बघा. रायगड, ठाणे, नाशिक, धुळे, जळगाव, नगर, पुणे, नांदेड, अमरावती, यवतमाळ, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या चौदा जिल्ह्यातले क्षेत्र या ठिकाणी पेसामध्ये येत आहे. तर हा पूर्ण जी आर आपण या ठिकाणी आणलेला आहे. ज्यांना अजून काही माहिती पाहिजे त्यांनी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर मेसेज करायचा आहे. तसंच ज्यांनी अजूनही नोट्स घेतल्या नसतील त्यांनी नोट्स घ्या. लक्षात ठेवा, ही परीक्षा गेली तर गेली, पुढची परीक्षा तुमच्यासाठी आहे. तर या ठिकाणी परत थांबतो. धन्यवाद.